Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
विधानभवनामध्ये काल 5 जूनला भारतीय क्रिकेट संघाचा सरकारकडून सत्कार करण्यात आला. यावेळी सरकारकडून काही पोस्टर्स लावण्यात आले. या पोस्टर्सवर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे फोटो होते. या पोस्टरची चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये होते. आदित्य ठाकरे यांनी या पोस्टरवरून सरकारवर टीका केली आहे.
हो, हेच क्रिकेट खेळायला गेलेले. आता तुम्ही बघा ना, ते कप सेरेमनीमध्ये पण जे खेचून कप दाखवतायत किंवा आज पण, काय संबंध यांचा? खरं तर त्या सगळ्या क्रिकेटर्सचे जे आपले हिरो आहेत त्यांचे फोटोज लागले पाहिजेत. एक तर बॅनर जर आवारात लावले तर त्यांचे फोटो लागले पाहिजेत. आज राजकीय फोटो आहेत, म्हणजे जे केंद्र सरकार बरोबर व्हायचं ना 240 वर खालती उतरण्याच्या आधी स्वतःचा फोटो मोठा आणि बाकीच्यांचे एवढे फोटो, तसंच होत आहे. हा आपल्या क्रिकेटरचा अपमान आहे, आपल्या देशाच्या टीमचा अपमान आहे. ह्या लोकांचे, ह्या खोकेवाल्यांचे, गद्दारांचे फोटो लावण्यापेक्षा क्रिकेटरचे फोटो लावणं गरजेचं आहे. हेच आम्ही सांगतोय. मग जे गद्दारांचे चेहरे लावले अलिबाबा और 40 चोरचे, ते न लावता क्रिकेटर्स जे आमचे हिरो आहेत, जे जिंकून आले त्यांचे लावा. रोहित शर्माचा लावा, विराट कोहलीचा लावा, आपल्या स्कायचा लावा, कोणाचाही लावा, ते बुमराचा लावा. त्याच्यात माझ्याकडे अजून माहिती आलेली आहे. मोठा एक जाडजूड रिपोर्ट माझ्याकडे आलाय, अहवाल आलेला आहे. योग्य तो वेळी हा घोटाळा आम्ही लोकांसमोर आणणार आहोत. आणि जे स्वतःच्या शेतीमध्ये हेलिकॉप्टर घेऊन जातात असे 5 स्टार शेतकरी जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना आम्ही प्रश्न विचारणार.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.